दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता मी सर्वेक्षणाच्या कामानिमित्त प्रभाग समितीचं जे कार्यालय आहे टी वी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मी काम करत असताना मला हा भूपेश कुलकर्णी नावक व्यक्तीचा फोन आला त्याने मला ना गट्टीच्या कामा बिबी बाबत त्यांना नूतन वर्ष कॉलनीमध्ये सुरू असलेल्या दु गटीच्या कामाबाबत त्यांना विचारणा केली त्या ठिकाणी जे काम चालू आहे त्या कामाचं लेवल घेऊन काम कर असं त्याने एकरी भाषेमध्ये सांगितले मी त्याला एकच सांगितलं की तिथे संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला तुम्ही तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो समजून सांगा ठेकेदाराने जर ऐकलं नाही तर तो, तो माझ्याकडे या मला सर्वेक्षणाचं काम झालं की आपण भेटू आणि तुमची काय समस्या आहे ती मी सॉल्व करेल पण त्याने तसं न ऐकता तू येत नाही तर मी येतो असं मला उत्तर दिले आणि तू कुठे आहे तर मग मी त्याला सांगितलं की बघ मी प्रभाग समिती कार्यालयामध्ये आहे नंतर तो इसम चार पाच जणांना घेऊन माझ्या युनिट कार्यालयामध्ये आला आणि कोण पुराणिक कुठे आहे पुराणिक असं करत त्याने माझ्याकडे येऊन मला मारहाण केली त्यानंतर मला त्या मारहाणीमध्ये मा चष्मा फुटला नंतर मग आम्ही दुपारी शिवेगाळ केली त्याने आणि त्याच्यामध्ये त्याने उल्लेख केला की या अगोदर चार वर्षापूर्वी महापौर दालनामध्ये मी असेच मारहाण केलेली होती माझं काहीच वाकडं झालं नव्हतं चार दिवस प्रेस सुरू होती माझा उल्लेख येत होता पोवा आणि नंतर मग आहे ना तो शिवेगाळ करून तिथे एक अति महत्त्वाची एक फाईल होती ती फाईल घेऊन तो चालला गेला चार पाच जणांना घेऊन नंतर मी रिपोर्टिंग करून शहराबेंतांच्या वतीने आणि माननीय आयुक्त मॅ मॅडमांच्या मंजुरीने गुन्हा न रामानंदनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर यांना दुसऱ्या दिवशी पंचनामा झाला पण अटक अजून झालेली नाही त्यासंबंधी दिसतात त्याला अटक व्हावी तीन दिवस झाले अजून कोणत्याही प्रकारचे त्यांना अटक झालेली नाही आहे तरी त्याला अटक व्हावी कारण काय त्या एरियामध्ये म्हणजे त्या वार्डामध्ये जवळजवळ बारा तेरा कामं चालू आहे महापालिकेकडनं मला प्रत्येक कामावर जावं लागतं जर कधी त्याला अटक झाली नाही आणि त्याने जर कधी माझ्यावर कारण त्याने धमकी दिलेली आहे मारहाण करायची अजूनही धमकी दिलेली आहे तर तो, तो मारहाण करू शकतो जीवाला धोका आहे त्यामुळे ना माझी मागणी आहे की बा त्याला अटक व्हावी आरोपी आहे भूपेश कुलकर्णी याला अटक न झाल्यामुळे तीन दिवस झाले देखील त्याला अटक झाली नाही म्हणून शनिवार रविवार सुटी असल्यामुळे आमच्या सर्व कर्मचारी सर्व विभागाच्या प्रमुखांनी आज ह्या मुकमोर्चामध्ये सहभागी झालेले आहे मुकमोर्चा निवेदन आम्ही एस पी साहेबांना समक्ष दिलेलं आहे आणि एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की त्याला लवकरात लवकर अटक करून कोर्टामध्ये सादर करू असं आम्हाला आजच त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे मी याबद्दल असं सांगतो की आमच्या महानगरपालिकेचे शाखा अभियंता श्री प्रसाद पुराणिक साहेब यांचं युनिट कार्यालय काव्यरत्नावली चौकामध्ये आहे त्या ठिकाणी भूपेश कुलकर्णी नामक व्यक्तीने त्यांच्या कार्यालयात येऊन त्यांना मारहाण केली अश्लील भाषा वापरली आणि त्याच्याविरुद्ध आम्ही श रामानंद पोलीस स्टेशनला शुक्रवारीच गुन्हा दाखल केलेला आहे परंतु आज पावे तो त्या व्यक्तीला त्या आरोपीला अटक झालेली नाही म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही आज हा मूक मोर्चा काढलेला आहे आम्ही एस पी साहेबांनाही निवेदन दिलं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देखील निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आम्ही या गोष्टीचा निषेध यासाठी करतो की अशा प्रकारे दहशतीचं वातावरण मा ठेवून आमच्या महानगरपालिकेचे कर्मचारी काम करू कसे पद्धतीने करू शकतील म्हणून आम्ही विनंती करीत आहोत की त्या आरोपीला अटक केली पाहिजे हा जो आरोपी आहे हा सराईत आरोपी आहे याने यापूर्वी देखील महानगरपालिकेच्या महापौर दालनामध्ये अशाच प्रकारचे आपली दादागिरीची भाषा वापरून खुर्ची फेकण्याचा कार्यक्रम केलेला होता आणि त्याने आमच्या कार्यालयात ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला स्वतःच्या तोंडाने ते कबूल केलेलं आहे आणि त्याचं रेकॉर्डिंग देखील आम्ही रामानंद पोलीस स्टेशनला जमा केला आहे आम्ही विनंती करतो आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की पोलीस प्रशासनाने याबाबत गंभीर गांभीर्याने दखल घेऊन त्या आरोपीला अटक केली पाहिजे नाहीतर आम्ही कामबंद आंदोलन सुरूच ठेवणार आहोत याबाबतीतचं उत्तर पोलीस प्रशासनाने दिलं पाहिजे कुठल्याही राजकीय पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता अशा प्रकारे वागणूक करत असेल तर ते चुकीचं आहे प्रत्येकाला अधिकार आहे लोकशाही आहे तुम्हाला तक्रार करायची असेल तर त्यासाठी देखील एक साचे साचेबंद कार्य कार्यप्रणाली प्रणलीत ते आहे त्यानुसार त्यांनी तक्रार केली पाहिजे तुम्ही युनिट कार्यालयात तक्रार केली तिथं जर तुमची दखल घेतली गेली नाही त्यांनी मुख्य कार्यालयात येऊन यायचं आहे त्याच्यावरती आमच्या आयुक्त महोदय आहेत त्यावरती कलेक्टर साहेब आहेत अशा पद्धतीने तक्रार केली पाहिजे परंतु असे न करता दादागिरीची भाषा वापरून यामागे त्याचं कुठलं प्रयोजन आहे याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे मागणी काय आपली आमची मागणी अशी आहे की त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई पूर्णपणे केली पाहिजे पोलीस प्रशासनाने ठोस कारवाई करावी एवढीच आमची मागणी आहे सहभागी आज आम्ही अत्यावश्यक सेवा सुरू ठेवलेल्या आहेत आम्हाला नागरिकांना कुठल्याही नागरिकांना वेठीच धरायचं नाही आमचे सफाई कामगार असतील किंवा पाणीपुरवठा यंत्रणा असेल ही आम्ही कार्यान्वित ठेवून फक्त मुख्य कार्यालय आणि युनिट कार्यालयाचे सर्व अभियंता आज या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलेलो आहोत परंतु याची जर गांभीर्याने दखल घेतली नाही तर मग आम्हाला कामबंद आंदोलनाच्या बाबतीत बैठक घेऊन निर्णय घ्यावा लागेल